नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपल्या सगळ्यांना नेहमी एक प्रश्न पडतो आणि खरं म्हणजे पहिल्यापासून आपल्याला शिकवलं गेलेलं असतं की तुम्ही जेव्हा एखादी नवीन असाइनमेंट घेता हातामध्ये त्यावेळी एक काम करा, एकाच वेळी अनेक आघाड्या उघडू नका. हा जो नियम आहे तो कुठल्याही लढाईमध्ये सुद्धा लागू केला जातो. आणि म्हणून आपण जेव्हा म्हणतो की भारतासाठी अडीच फ्रंटची लढाई आहे, टू पॉईंट फाईव्ह फ्रंटची लढाई, आणि ती का म्हटली जाते कारण एका बाजूला पाकिस्तान, एका बाजूला चीन आणि पूर्णपणे डाव्या पुरोगामी चळवळींनी पोखरला गेलेला भारत, जे एखादं युद्ध जर का झालंच तर हे लोक त्या युद्धामध्ये भारत सरकारला सहकार्य करायचं किंवा सैन्याला सहकार्य करायचं ते सोडून अंतर्गत अशा पद्धतीच्या अडचणी वाढवू शकतात की जेणेकरून तुमचं सगळं जे लक्ष आहे ते त्या समस्यांकडे लागावं आणि आघाडीवरती तुमची शक्ती कमी पडावी, म्हणून आपण त्याला अडीच फ्रंट म्हणतो. आणि ही अडीच फ्रंटची लढाई जी आहे ती एकाच वेळी आपल्याला लढायला लागलं तर काय होईल असा विचार भारत करत असतो. म्हणजेच एकापेक्षा जास्त आघाड्या उघडणं हे कुठल्याही एका छोट्या देशाला सुद्धा कठीण असतं, तर मग भारताला सुद्धा कठीणच असतं. जर भारताला कठीण असेल तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प ह्यांना ते कठीण नाहीये का? बघितलं, वीस जानेवारीला त्यांनी सत्ता हाती घेतली आणि आज पंचवीस फेब्रुवारी म्हणजे साधारणपणे सत्ता हाती घेत घेतल्याचे चार आठवडे आणि हा पाचवा आठवडा धरा तुम्ही, इतक्या प्रकारचे निर्णय ट्रम्प यांनी घेऊन ठेवलेले आहेत आणि इतके प्रस्ताव टाकलेले आहेत किंवा आता त्या प्रस्ताव तुम्ही त्याला म्हणा किंवा त्यांचा अंतिम इशारा म्हणा, जे काही म्हणायचं ते म्हणा तुम्ही त्याला, पण त्यांनी अशा पद्धतीने सगळं जग जे आहे ना ते लहानपणी आपण शिकलो होतो ना, ताना पिही निपाजा ताना पिही निपाजा, असं ते प्रकाश चक्र ते आपलं फिरतं ठेवलेलं आहे त्यांनी की जेणेकरून नेमका रंग कुठला आहे तो इतका फास्ट पुढे जातो की आपल्याला रंग कळत नाही आणि सरते शेवटी ते पांढरं चक्र फिरतंय असं वाटतं. अशा पद्धतीमध्ये ट्रम्प यांनी इतके चेंडू आकाशामध्ये भिरकावून दिलेले आहेत की त्यातले ते परत झेलू शकतील का नाही, जमिनीवर किती पडणार आहेत ह्याचे हिशोब करण्यामध्ये तज्ञ मंडळी मग्न आहेत. जनता सुद्धा बघते आहे की एवढे सगळे निर्णय झाले, लोक खुश आहेत. एक प्रकारे त्यांनी एक गोष्ट साध्य केलेली आहे की राजकीय इच्छाशक्ती ट्रम्प यांनी दाखवलेली आहे, पॉलिटिकल will power ज्याला म्हणतात. कारण जर का राजकीय इच्छाशक्तीच नसेल तर ते निर्णय कोणी घेऊच शकणार नाही. हा, हे म्हणू शकतो आपण निर्णय घेतले पण ते पूर्णत्वाला जाऊ शकले नाहीत, त्याच्यामध्ये काय अडचणी आला याची चर्चा होऊ शकते. कुठल्या विरोधकांनी त्यांना थांबवलं, एखाद्या डीप स्टेटचे जे सगळे एजंट आहेत ते एजंट त्यांना थांबवत आहेत, की कोर्टाचे निर्णय थांबवत आहेत, की राजकीय विरोधक त्यांना मागे खेचायला बघतायत, ह्या सगळ्याची चर्चा होऊ शकते. पण एका बाबतीमध्ये कोणीही दुमत दाखवणार नाही की त्यांनी जे काही त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं, प्रचार मोहिमेमध्ये वचन दिलं, त्यानुसार त्यांनी निर्णय घेऊन दाखवलेले आहेत. त्यांनी आपली इच्छाशक्ती दाखवलेली आहे राजकीय. इतकंच नाही तर खरं म्हणजे जे बोलून दाखवलं नाही ते निर्णय सुद्धा त्यांनी उघडपणे बोलण्याचा प्रयत्न करून दाखवलेला आहे. त्याचं फलित काय होतं ते बघूया. एक गोष्ट नेहमी जेव्हा एखादा चतुर सेनापती असतो, तो जेव्हा रणांगणामध्ये उतरतो तेव्हा तो पहिली गोष्ट काय करतो की आपली सगळी शक्ती जी आहे ती एका ठिकाणी केंद्रित करता यावी यासाठी प्रयत्न करतो. आणि मग त्याचं पहिलं काम असतं की अनेक आघाड्या उघडायच्या नाहीत, एकाच आघाडीवरती लढत राहा. तुमचा शत्रू जो असतो तो उलट काम करतो, तो तुमचं लक्ष जे आहे ते एका ठिकाणी वेधलं जाऊ नये म्हणून तो वेगवेगळ्या आघाड्या उघडायचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुमची शक्ती जी आहे तिचं विभाजन व्हावं आणि मग तुम्हाला महत्वाच्या ठिकाणी लक्ष लागता येऊ नये. ट्रम्प ज्यांना आपण अगदी ते काही धूर्त किंवा चाणाक्ष राजकारणी नाहीये, स्टेट्समन नाहीये, ज्याला एक मोठा दृष्टिकोन किंवा व्याप्त त्यांची जी एक धोरणाची व्याप्ती असते ती व्याप्ती त्यांच्याकडे आहे असं तुम्हाला कदाचित दिसणार नाही. तो माणूस एक कॉमन सेन्स, त्यांनीच एक सांगितलंय ना आपल्याला की कॉमन सेन्स is missing. म्हणजे अनेक निर्णय जे डेमोक्रॅटिक पक्षातर्फे घेतले गेले गेल्या दोन दशकामध्ये, त्याच्यामध्ये कॉमन सेन्स मिसिंग आहे की सर्वसाधारण माणसाला जे दिसतं ते सरकारला दिसत नव्हतं या, आणि ते मी करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा ट्रम्प हे एक उद्योगपती आहेत आणि ते सर्वसामान्यासारखा विचार करतात आणि म्हणून ती जी कॉमन सेन्स आहे तो त्यांनी चांगला जपलेला आहे आणि तो जपलाय म्हणूनच ते चांगले उद्योगपती सुद्धा झालेले आहेत. मग असा ज्यांना चांगला कॉमन सेन्स आहे त्यांच्यासाठी इतक्या आघाड्या उघडणं हे तुम्हाला नॅचरल वाटतं का? तुम्हाला संयुक्तिक वाटतं का? मी विचार केला ह्याच्यावरती की काय नेमकं ट्रम्प काय करायला काय बघतायत, आणि कदाचित माझ्या मनामध्ये असा एक म्हणजे विचार आला की कदाचित त्यांचं धोरण काहीतरी वेगळं असू शकतं. म्हणजे असं आहे की एक शंभर चेंडू त्यांनी हवेमध्ये उडवून दिलेले आहेत. आता हे बघा उडवला, हा बघा ट्रम्पने हा निर्णय घेतला, बघितलं इकडे होणार आहे, बघितलं तिकडे होणार आहे, हे घटनेच्या विरुद्ध आहे, हे कायद्याच्या विरुद्ध आहे, ह्याच्यामध्ये अमेरिकेचा साथी त्यांच्या बरोबर राहणार नाही, नेटो विसर्जित होऊ शकते, युनो अमुक होऊ शकतं. हे जे सगळं असं चित्र त्यांनी जे उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी एक काम केलंय, त्यांनी त्यांचे जे राजकीय विरोधक आहेत ना त्यांना पन्नास आघाड्या उघडून दिलेल्या आहेत, पन्नास आघाड्या उघडून दिलेल्या आहेत. तर ते सगळे जे राजकीय विरोधक आहेत ते बिझी आहेत, ते मग्न आहेत. कशामध्ये? एक जण घेऊन बसलेला आहे की ट्रम्पनी तो जो डोज काय त्यांची जी नवीन इलॉन मस्कच्या हाताखाली नवी टीम दिलेली आहे त्यांनी मुळी पेमेंट सिस्टीम मध्ये शिरकावच करू नये ह्याच्यासाठी सगळी शक्ती लावण्यात आलेली आहे. मग त्या जरी न्यायालयीन लढाई असली तरी सुद्धा त्याच्यामागे शक्ती लागते आणि शक्ती लागते त्याच्यात मनुष्यबळ जसं असतं तसं पैसा हा सर्वात मोठा बळाचा भाग असतो. इतकंच नाही तर सगळी तुमची जी इकोसिस्टीम आहे ना ती कार्यान्वित करायला लागते, एकमेकांना भेटायला लागतं, बघा हे आता असं करायचं असं करायचं हे कर, आणि ते तसे त्यांची जी टूल किट्स आहेत ती टूल किट्स खालपर्यंत येत आहेत. बघा ट्रम्पनी असं केलं, तुम्हाला असं करायचंय. अगदी साधी अगदी इलॉन मस्कनी एक साधी ईमेल पाठवली अमेरिकेच्या जे सरकारी सगळे कर्मचारी आहेत त्यांना एक ईमेल पाठवली की गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही काय काम केलं ते काम तुम्ही ह्या ईमेलला उत्तर लिहा आणि त्याच्यामध्ये आपलं आठवड्याभराचं काम लिहून पाठवा म्हणून. साधी गोष्ट आहे, काय हजारो कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्यांकडून ईमेलचं उत्तर आलं की नाही ह्याचं ट्रॅकिंग कदाचित इलॉन मस्कना करायचं असेल, त्यांनी एक ईमेल पाठवली, ते शांत बसले. त्रेधा तिरपीट तारांबळ कुणाची उडाली तर राजकीय विरोधकांची. मग त्यांनी ठरवलं की अरे बाबा आता असं म्हटलं म्हणजे काय करतोय हा इलॉन मस्क, हा माझ्या डिपार्टमेंटमध्ये येऊन शिरकाव करायला लागला, हस्तक्षेप करायला लागला, हा कोण मला विचारणारा, हा कोण माझ्या एम्प्लॉईजना विचारणारा की त्यांनी गेल्या आठवड्यात काय काम केलं, ते त्यांनी गेल्या आठवड्यात काम काय केलं हे मी बघीन, ते माझं सुपरविजन आहे, मी काय काम केलं हे इलॉन मस्कनी मला विचारू देत. त्यांनी प्रत्येक एम्प्लॉईला विचारायची गरजच काय मुळी. इलॉन मस्क म्हणतात की समजा मी अशी ईमेल पाठवलेली आहे, प्रत्येकाने त्याला एक उत्तर दिलं, मी एवढं एवढं काम केलं, आपल्या तुम्ही बॉसला कॉपी पाठवा त्याची, काही प्रॉब्लेम नाही, किंवा बॉसला पत्र लिहा आणि कॉपी इलॉन मस्कला पाठवा, ते सुद्धा चालेल. पण तसं केलं तर तत्वाचा प्रश्न येतो आणि त्या तत्वाच्या प्रश्नामध्ये सगळे विरोधक गुंतून गेलेले आहेत. त्या काही काही डिपार्टमेंट, काही जणांनी सांगितलं ठीक आहे पाठवून दे तुम्ही उत्तर, तुम्ही जे काय केलंय ते, काही जण सांगतात नाही सांगायचं नाही. असे जे डिपार्टमेंट त्यांनी केलं काय लक्षात घ्या, मस्कनी फक्त एक ईमेल पाठवली. एक ईमेल मल्टिपल ऍड्रेसवर पाठवायला फारसं काही लागत नाही करायला, ते पाठवता येते सहज. आता गंमत अशी की त्याला उत्तर द्यायचं का नाही, मग त्याला अडवायचा कसा, त्याला ह्या सगळ्याची स्ट्रॅटेजी, तुमचा मेंदू कशामध्ये मग्न ठेवला तर त्याच्यामध्ये त्यांनी बिझी ठेवून दिला. मग त्या सगळ्या करत असताना खरोखरच आठवडाभर काम झालंय का नाही हे सांगायचं लोक विसरून गेले की आपल्याला काम काय करायचं होतं या आठवड्यामध्ये. मग जर का आता कल्पना करा तुम्ही की दहा हजार एम्प्लॉई आहेत, त्याच्यामधल्या दोन हजार लोकांनी आपला आढावा पाठवून दिला. त्यांना भीती कशी बसलेली आहे की मी जे काम केलं आठवड्याभरामध्ये ते जर का इलॉन मस्कला लक्षणीय वाटलं नाही तर तो मला सुद्धा व्ही आर एस घेऊन घरी पाठवेल. व्ही आर एस म्हणजे भारतातल्या लोकांना समजण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे वेगळे शब्द वापरले जातात, तर त्याच्यात आपण पडू नये. पण एकंदरीतच तुझ्या जॉबची गरजच नाही, तू जर का आठवडाभर काही कामच केलं नसशील तर त्याचं मोजमाप कसं करणार, इतकं सोपं गोष्ट असते. आणि मग असे जे डिपार्टमेंट आहेत ज्यांनी आपल्या एम्प्लॉईजना सांगितलेलं आहे की तुम्ही याला उत्तर द्यायचं नाही, मग उत्तर कोणी द्यायचं हा प्रश्न तयार होतो. ह्याचाच अर्थ असा की अमुक डिपार्टमेंटमधून एकही ईमेल आलेली नाहीये, तेव्हा त्याची चौकशी होईल आणि त्या डिपार्टमेंटचं काय होणार कल्पना करा तुम्ही. म्हणजे काय तर एका मागून एक केऑस तयार करत जायचं. जो काही केऑस करायचा आहे तो इलॉन मस्क तयार करतोय का विरोधक तयार करतायत असं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि मी मला वाटतं माझ्या इतर व्हिडिओमध्ये असे अनेक गोष्टींचा उल्लेख केला की ज्याच्यासाठी हे सगळे लोक पळत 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 कोर्टाचे दरवाजे ठोकायला लागलेले आहेत की उठा उठा, आम्हाला न्याय द्या, आम्हाला न्याय द्या. तेव्हा आणि सगळीकडे त्यांची सगळी छान सोय झालेली आहे, लक्षात घ्या तुम्ही. ही सगळी जी इकोसिस्टीम आहे ना, युएसएड मधून पैसे येणार मग आपण काय करायचं वगैरे, त्यांच्यासाठी काय आहे तर ईमेलला उत्तरच द्यायचं का नाही, तत्वाचा प्रश्न. बायकांनी कुंकू लावायचं का नाही, तत्वाचा प्रश्न. हिंदू आहे, हिंदू बाईंनी कुंकू लावलंच पाहिजे, बोलणारे बिझी झाले, लावता कामा नये बोलणारे बिझी झाले, कधी लावलं तर चालेल कधी नाही, सगळे प्रत्येकाला त्या प्रश्नामध्ये उडी मारायचे. तसे ह्या सगळ्यांनी ईमेलला उत्तर द्यायचं की नाही याच्यामध्ये सगळ्यांनी उडी घातलेली आहे आणि त्याच्यात प्रत्येकाला आपलं मत प्रदर्शित करायचंय. सगळा हा जो ताना पीही निपाजा ताना पीही निपाजा मी जे म्हणते ना, ह्यांना सगळं दिसते ते पांढरं, ट्रम्पचा निर्णय, ट्रम्पचा निर्णय, ट्रम्पचा निर्णय, ट्रम्पचा निर्णय, हे प्रकाशचक्र दिसते. त्याच्या मागे काय चाललेलं आहे, मागे काय चाललेलं आहे ह्याच्याकडे कोणाचं लक्षच नाहीये. बहुधा बहुधा लक्ष नाहीये. म्हणजे तुम्हाला एका ठिकाणी तुमचं चित्त गुंतवायचं, तुम्हाला चित्त गुंतवायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित काय आपल्याला कार्यवाही करायची ते ठरलंय, ह्या कुठलीही गंधवार्ता नसताना पेंटॅगॉन मधले पाच वरिष्ठ अधिकारी बडतर्फ केले जातात, कल्पना करा तुम्ही. आणि त्याच्या मागे निश्चित काही गोष्टी आहेत मित्रांनो. आजच्या घडीला असं म्हटलं जातं की चीननी जो शिरकाव केलेला आहे तो काही केवळ बुद्धिमंतांच्या वर्तुळामध्ये केलाय असं नाहीये. पत्रकारांमध्ये, राजकारण्यांमध्ये किंवा अगदी अमेरिकेचे जे बिझनेसमन आहेत, त्यांचे टेक्नोक्रॅट्स आहेत, त्या सगळ्या वर्तुळांमध्ये चीन जाऊन पोचलाय असं नाहीये. त्यांनी पूर्ण त्यांची राज्यकारभाराची व्यवस्था पेनिट्रेट केलेली आहे आणि ती राज्यकारभाराची व्यवस्था जशी पेनिट्रेट केली आहे तसंच त्यांनी त्यांचं संरक्षण खातं सुद्धा पेनिट्रेट केलेलं आहे. त्याच्यात किती हस्तक जाऊन बसलेले आहेत आपल्याला माहिती नाही, माहिती नाही आपल्याला. तेव्हा एक तुम्हाला ती व्हिडिओ आठवत असेल की जो एक अमेरिकन जनरल होता, त्यांनी त्या चिनी त्याचा जो कॉन्टॅक्ट होता त्याला सांगितलेलं आहे की अमेरिकेने जर का ठरवलं तुमच्यावर हल्ला करायचा तर मी तुम्हाला पूर्वसूचना देईन, माझ्याकडे माहिती आली की मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन, असं आश्वासन उघडपणे एखादा माणूस देऊ शकतो. संरक्षण खात्यामधली पाच वरिष्ठ माणसं जेव्हा बडतर्फ होतात तेव्हा हे निर्णय असेच उगाच ट्रम्प सकाळी उठले आणि त्यांना स्वप्न पडलं आणि हा निर्णय घेतलाय असं होत नसतं. त्याच्या मागे काम करणारी माणसं होती आणि ती काम करणारी माणसं त्यांना शांतता मिळावी, कोणाचंही आपल्याकडे लक्ष जाऊ नये ह्याच्यासाठी तुमच्याकडे प्रकाशाचे गोळे फेकले जात होते, ट्रे मग त्याच्या मागून ट्रेसर जात आहेत, लॉ फेअर ज्याला कोर्टाच्या लढाया म्हणतायत त्या होत आहेत. हे जे सगळं चाललेलं आहे त्याकडे लक्ष नाही. आणि म्हणून जेव्हा तुम्हाला लक्षात येईल कदाचित, आपण तुम्हाला एक साधं उदाहरण देते, त्या गाझामध्ये ट्रम्प यांनी सांगितलं का America will take over Gaza, आम्ही त्याचा सगळा विकास करू, आम्ही हे करू वगैरे. त्यांनी प्रपोजल दिलं की तुम्हाला जर का इस्रायलचा ताबा मान्य नाही, इस्रायलला पॅलेस्टीन लोकांचा ताबा मान्य नाही, तर आम्ही घेतो ताबा, दोघेही सुखात राहा, तिथे युद्ध करू नका, असा हा जो प्रस्ताव दिलाय. आपल्याला नेहमी सांगितलं जातं की आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करा. म्हणजे काय, तर तुम्ही जे वर्षानुवर्ष तुम्हाला भेडसावणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी एकाच पद्धतीचे प्रश्न विचारता आणि त्याची एकाच पद्धतीची उत्तरं मिळत असतात. म्हणून त्या प्रश्नाकडे जर का तुम्हाला वेगळ्या रीतीने बघायचं असेल तर तुम्ही त्या बॉक्समधून बाहेर पडा, तो सगळा जो साचेबंदपणा आहे त्याच्यातून बाहेर पडा, मग नव्या दृष्टीने त्याच्याकडे बघू शकाल आणि त्याच्यासाठी तुम्हाला नवी सोल्युशन्स मिळू शकतील, नवीन तोडगे तुम्हाला सुचतील. हे जे तत्व आहे ते ट्रम्पनी अवलंबलेलं तुम्हाला दिसतं. आज ट्रम्पनी जो गाझाचा त्यांनी जो प्रस्ताव दिलेला होता, ते म्हणतात आता तो प्रस्ताव आहे म्हणून, त्याच्या आधी असं म्हटलं जात होतं की ट्रम्प यांचा फायनल आदेश आहे, तेव्हा हा प्रस्ताव जो आहे तो अनेकांनी नाकारलेला आहे. आणि तो नाकारल्यानंतर ट्रम्प म्हणाले ठीक आहे, मी प्रयत्न केला, माझ्या दृष्टीने मी आउट ऑफ बॉक्स थिंकिंग करायचा प्रयत्न केला, लोकांना संधी दिली तिथे शांतता प्रस्थापित व्हावी म्हणून, पण कोणाला जर का त्यात रस नसेल तर मग मी तरी, कारण सरते शेवटी काय ट्रम्प गाझामध्ये बसलेले नाहीयेत, गाझामध्ये जी जनता बसलेली आहे त्यांना काय हवंय आणि त्यांचे त्यांच्या काय त्याला म्हणतात अहंकाराचं जोपासना करणारे जे लोक आजूबाजूला आहेत त्यांना काय करायचंय ह्या सगळ्यावरती उत्तर अवलंबून असणार आहेत, तोडगे अवलंबून असणार आहेत. आणि म्हणून ट्रम्प यांनी हा जो तोडगा दिला त्याच्यात सगळ्यांना बिझी ठेवलंय बघ, सगळ्यांना बिझी ठेवलेलं आहे. आता नेमकं ते काय फायनल कारवाई काय करतील याचा आता विचार करावा लागेल, कारण इतक्या सहजपणे हिरिरीने काहीतरी पुढे टाकायचं आणि ते तितक्याच सहजतेने मागे घ्यायचं, ह्या गोष्टी अशाच होत नसतात मित्रांनो. तेव्हा ते जे प्रकाशाचं चित्र चक्र जे आहे ना ते फिरवता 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 आपण सुद्धा कुठेतरी ज्याला म्हणतो धुंदलाय आपण म्हणतो तसं आपलं पण होऊन जातं. पण ट्रम्प यांच्याकडे कदाचित चांगली स्ट्रॅटेजी असू शकते. ट्रम्प हे एक प्रतीक आहे असं मी म्हणते. ट्रम्प सगळं करत नसतो, ट्रम्पच्या मागे एक टीम उभी आहे आणि ती जी टीम आहे ती मग तुम्ही म्हणाल तुलसी गबार्ड आहे, कॅश पटेल आहे, तो माईक वॉल्ट्झ आहे किंवा त्यांचे ते मार्को रुबिओ आहे, ज्युनियर केनेडी आहेत, हे सगळे निर्णय घेतात असं तुम्हाला वाटत असेल, ते सगळे लोक सुद्धा सगळे निर्णय घेत असतील असं नाही. पडद्यापुढे न आलेली अनेक माणसं असू शकतात. अर्थात त्याच्यात इलॉन मस्कचा मी समावेश करत नाही, कारण इलॉन मस्क सुद्धा फोरफ्रंट वरती आहे, विवेका रामस्वामी फोरफ्रंट वरती आहे. तेव्हा ही माणसं वगळता सुद्धा जी एक टीम मागून काम करत असते, मागून कुठेतरी सांगतायत की बघा बघा तुमचं कुठेतरी चुकतंय, हे असं करा, हे असं करा, हे ठरवणारी जी माणसं आहेत त्यांना एक शांतता हवी आहे आणि त्या शांततेसाठी त्यांनी हे सगळे गुल उडाणं म्हणतात ना तसं काम चाललंय अशी मला शंका यायला लागली. आता बघू कशा घटना घडतात त्यानुसार त्याचं कन्फर्मेशन येतं की नाही आपण जरूर बघूया. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.